नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या आठ दहा दिवसात बरेचसे शेतकऱ्यांनी Soyabin सोंगलेले आहे आणि घरी पण गेलेले आहे. चांगली गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची Soyabin सोंगणी झालेली आहे आणि ज्या शेतकरी मित्रांची Soyabin सोंगणी व्हायची आहे त्या शेतकऱ्यांना शेतकरी मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये बघूया. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आजपासून वातावरणात फरक पडणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे सात आठ दिवस आणि काही ठिकाणी पाऊस पण पडणार आहे. तर ज्या शेतकरी मित्रांनी Soyabin सोंगलेली आहे त्यांनी लवकरात लवकर गंजी लावून Soyabin काढून घ्यावी आणि शक्य झाल्यास आजच गंजी काढून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांनी Soyabin दोन तीन दिवस झाले सोंगून ठेवलेले आहे तर त्या शेतकऱ्यांनी Soyabin सोंगणं थांबून द्यावं आणि जो काही सोंगलेला माल आहे तो जमा करावा शेतकरी मित्रांनो, कारण की पाऊस सांगितलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची Soyabin शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीची असेल, पूर्ण शेंगा वाळलेल्या असेल आणि पानं हिरवट पिवळट असेल तर तुम्ही Soyabin काढू शकता. फक्त शेंगा पूर्ण वाळलेल्या पाहिजे, पूर्ण सोकलेल्या पाहिजे अशा पद्धतीच्या तुम्ही असंही Soyabin हार्वेस्टरने काढू शकता. ह्या कोणताच पाला तुमच्या सोयाबीनला राहणार नाही, म्हणजे सोयाबीनला याचा रस सोयाबीनला टिकणार नाही. सावधान राहा, कधीही पाणी येऊ शकतो आणि गंजी झाकून ठेवा. आणि ज्या शेतकऱ्यांनी Soyabin सोंगलेले आहे आता वाही करायची आहे तो वापसा येऊ द्या. जर वाही होत असेल तर वाही करून घ्या, पण गहू चना पेरणी करू नका, गडबड करू नका, कारण की पाणी सांगितलेलं आहे. जर पाणी आला तुम्ही जर चना पेरला तर दडपू शकते, निघू नाही शकत. बरेचसे शेतकऱ्यांची जमीन वाही पण झाली आहे आणि कामी पण लागलेलं आहे रब्बी हंगामासाठी, तर तुम्ही थांबून जा शेतकरी मित्रांनो. आता दिवाळी झाल्यानंतरच, या पाऊस गेल्यानंतर वातावरण क्लिअर झाल्यानंतरच चना रब्बी आणि गव्हाच्या मागे लागा आणि चना पेरून घ्या शेतकरी मित्रांनो. तर काळजी घ्या आपल्या Soyabin पिकाची शेतकरी मित्रांनो, नाही का. तर रात्रीला गंजी झाकून ठेवणे आवश्यकच आहे, नाहीतर गंजी ओली होऊन पुन्हा त्याच्यात दिवस जाणार आणि मजुरी लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ज्या शेतकऱ्यांना हार्वेस्टरने Soyabin काढायचे आहे आणि सोयाबीनमध्ये जर येलं असेल, असे येलं असेल तर हे पुन्हा पहिले काढून घ्या, नंतर Soyabin काढायला सुरुवात करा. बघा, मी तर काढलेलेच आहे येलं, हे बघा येलं होते आपल्या सोयाबीनमध्ये थोडेसे, हे बघा ठिगं ठिगं काही ठिकाणी, हे बघा मी येल जमा केलेली आहे, हे बघा ठीक. आणि आता हे उचलून धुऱ्यावर फेकणार आहोत. तर तुम्ही ही याला काढा आणि Soyabin सोंगलेली असेल जमा करा, गंजी लावली असेल आजच शक्य होत असेल तर काढून घ्या आणि माल घरी घेऊन जा शेतकरी मित्रांनो. आणि पेरणीला पण मात्र घाई नका करू. आज म्हणजे आठ दहा दिवस वातावरण असंच राहणार आहे आणि हे वातावरण जसं निघालं तसं दिवाळीनंतर अजून पुन्हा थंडीला सुरुवात होणार आहे. कारण की जेव्हा वातावरण चेंजेस होते, दुसरा ऋतू लागायला सुरुवात होतो तेव्हा पाणी येतोच शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आपल्या पिकाची काळजी घ्या. तर माहिती आवडली असेल नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.